सोनिका हुड्डा, साई सेंटर, हरियाणा. थांबा एक मिनिट. या कुस्तीसाठी पोसेवाडी केसरी किताब, पोसेवाडी केसरी 2025 किताब या कुस्तीसाठी ठेवण्यात आलेला आहे. 1 लाख रुपये इनामाची कुस्ती आणि जी देणगी जाते प्रवीण नामदेव जाधव व विजय लक्ष्मण जाधव, जोगेश्वर उद्योग समूह, पुणे.
सर, ही कुस्ती ज्या वेळेला ठरली ना त्यावेळेला
भारताला मिळवून दिला अशी साई सेंटर हरियाणा सराव करत असणारी सानिका हुड्डा, हात ऊपर कीजिए. हरियाणा विरुद्ध महाराष्ट्राशी लढत लागलेली आहे. अभिजित शिंदे बामणीकर त्या कुस्तीला पंच म्हणून आहेत. नाता आलेला आहे, विजय सरडे आला का? भारत पवार आलेला, सचिन काळे आला का? या कुस्तीची देणगी जाते बबलू सेठ पुणे व निलेश संजय चव्हाण, रत्नागिरी पुणे यांच्या वतीने 41,000 रुपये इनामाची कुस्ती आहे 12 नंबरची. दोन्ही देणगी जाते, तुम्ही आकड्यावरती या. निलेश संजय चव्हाण आज हजर नसल्यामुळे बबलू सेठ पुणे यांच्या शुभहस्ते, त्यांचे मित्र यांच्या हस्ते ती कुस्ती लागणार आहे. सचिन काळे आला का? भारत पवार आला, ज्यांना मॅट विभागामधनं अहिल्यानगरच्या अधिवेशनाचं प्रतिनिधित्व सांगली जिल्ह्याचं केलं. कडेगाव तालुक्यातील शिवाजीनगरचा ही पोरगा संजय पवार यांचा चिरंजीव आहे, कुंडला सराव करतो. सुनील मोहिते वस्तादकर आणि विरुद्ध सचिन काळे हा सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातला पोरगा आहे. वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडीला सराव करतो. इंटरनॅशनल नामदेवजी बडरे यांचा पट्टा आहे. बबलू सेठ आले का? चला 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 या. आणि या कुस्तीला पंच म्हणून शहाजी नाना पवार पारगावकर. नम्रता काय असते या व्यक्तिमत्वाकडनं शिकावे. शीतल जीवन आणि समाधानी जीवन या व्यक्तिमत्वाकडनं शिकावा. शहाजी नाना पवार ज्या तालमीत लंगोटा लावला त्याच तालमीत लंगोटा काढला आणि त्याच तालमीला कोच म्हणून आहेत भोसले आमशाळेला, ज्यांनी संदीप मोठे सारखा रत्न घडवला, महाराष्ट्र केसरीच्या गदेला हात घालणारा पहलवान घडवला. शहाजी नाना, आपण आकड्यावरती या.
पवार सर, शहाजी नानांचा आणि सुनील वस्तादांचा पहिला फेटा बांधवा.
पहिल्यांदा महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याला झाले आणि तिथं प्रतीक्षा बागडे महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर जोगेश्वर उद्योग समूह पुणे यांच्या वतीनं चंद्रहार दादानी जी बैलगाडी शर्यत घेतली होती तर 1 लाख रुपये आदरणीय प्रवीण नामदेव जाधव व विजय लक्ष्मण जाधव, विठ्ठल सेठ, आदरणीय विठ्ठल सेठ बजरंग जाधव व मित्र परिवाराने सगळ्यांनी मनावरती घेतला आणि 1 लाख रुपयाचं बक्षीस त्या मुलीला देण्यात आला.
पवार आतमध्ये.
शंतोनीनं पकड मजबूत केलेली आहे. कैलास गुजले वसता त्या कुस्तीला पंच म्हणतात. आता कुस्ती मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. एक नंबर साठी लढणारे पलवान आपण आकड्यावरती फिरून जावा. एक नंबर आणि 2 नंबर साठी लढणारे पलवान आपण आकड्यावरती फिरून जावा. बबलू सेठ आकड्यावरती आलेले आहेत. ही कुस्ती निलेश संजय चव्हाण रत्नागिरी पुणे शेठ यांच्या वतीने होते. त्यांचे मित्र बबलू सेठ पुणे कुस्ती जोडण्यासाठी आलेले आहेत. सचिन ये इकडे, चल तिथे. सचिन चला, भारत चला. पांढरा पॅन्ट पांढरा कुर्ता घातलेले, हा भगवा फेटा.
शहाजीनाना, शहाजीनाना पवार.
नाना आपण आकड्यावरती या. जोगेश्वरी उद्योग समूह पुणे, आदरणीय प्रवीण नामदेव जाधव व विजय लक्ष्मण जाधव युवा उद्योजक यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 2000 रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्याच वतीनं 1 लाख रुपये इनामाची जी कुस्ती जोडलेली आहे ती आकड्यावरती चालू आहे. नाता आलेला, विजय सरडे आलेला, कुस्ती जोडूया का बघा तुमच्या सगळ्यांची मान्यता असेल तर. कुस्ती शाजी नाना, दिनकर गायकवाड बल्लवडीकर तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या. दिनकर गायकवाड आहेत का गेले? अमित शिंदे तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या. आता अजून एक कुस्ती आपण लगेच घेतोय. शंतनून छातीचा बोजा पाठीव टाकलेला. गायकवाड वसतात ही कुस्ती खाली दोन्ही पूर्व पाती. नाना आकड्यावरती आलेले आहेत. नानांचा सन्मान होतो. एक शांत संयमी व्यक्तिमत्व आहे. नम्रता काय असते या माणसाकडनं शिकावे. कुस्तीला मोठं करणारे व्यक्तिमत्व, कुस्ती जिवंत राहावे याच्यासाठी तळमळतीने झटणारे शहाजी नाना. नाता पवार आलेला, विजय सरडे आलेला. आप्पा उठा. नाता ती अप्पर काढा, विजय अप्पर काढा. ती दोन पोरे धरून मैदानाला गेडा मारा आप्पा. श्री रामचंद्र जगन्नाथ जाधव आप्पा, त्या दोन्ही पोरांना धरा आणि मैदानाला गेडा मारा. हलगीवाले त्यांच्या कानात वाजवू नको, येत नाही त्यांना ऐकू आधीच. प्रतीक्षा कुस्ती करा, नावाला आणि लौकिकाला साजेल अशी कुस्ती करा. आपल्या भात्यात अनेक डाव आहेत. चौदंडी गर्दन खेच पंजगी पकड. पलीकडे शंतनून घुटना ठेवलेला आहे.
सचिन काळेनं पकड मजबूत केलेला आहे. नाता फिरायला लागलेला आहे. विजय सरडे फिरायला लागलेला आहे. सनी मध्ये मोहीन पटेल चला आकड्यावरती या तुम्ही. सागर तामगडे, धनाजी कोळी चला. अभिषेक देवकर, श्रीमंत भोसले चला. प्रशांत शिंदे, मुन्ना झांजुरके तुम्ही बॉडी गरम करायला लागा. संदीप मोठे, महारुद्र काळेल बॉडी गरम करायला लागा. हर्षवर्धन सदगीर आणि प्रकाश बनकर तुम्ही आकड्यावरती येऊन जावा. एक नंबर साठी लढणारे पलवान नाता विजय सरडे आकड्यावरती फिरायला लागलेले आहेत. हो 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 हो, अरे बल्ले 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 बल्ले, वाहिगुरु वाहिगुरु. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आंतरराष्ट्रीय पैलवान साई सेंटर हरियाणा सराव करत असणारी सानिका हुड्डा विजय झाली. टाळे तर करा मंडळी, टाळे तर करा. काय काटा कुस्ती जोडली. पोसेवाडी केसरी 2000.